जाऊया पुढे एक मोठ्या बातमीकडे. झी 24 तासनं उघडकीला आणलेल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये मुद्रांक विभागानं बजावलेल्या 42 कोटींच्या नोटीसीबाबत बावनकुळेंनी आपलं वक्तव्य आता बदललंय. मुद्रांक विभागाची 42 कोटींची नोटीस ही योग्यच असल्याचं बावनकुळे म्हणाले. काल त्यांनी या नोटिशीवर सवाल उपस्थित केलेला होता, मात्र आज त्यांनी या वक्तव्यावर सारवासारव करत स्टॅम्प ड्युटी भरावीच लागणार असल्याचं म्हटलंय. झी 24 तासनं याबाबतची बातमी दाखवल्यानंतर बावनकुळेंनी त्यांच्या या वक्तव्यावर आता सारवासारव केली आहे.
ते गव्हर्नमेंट लँड आहे, सरकारी जागा आहे. मला तेही तपासावं लागेल की त्यांनी जे नोटीस दिली आहे 42 कोटीची, किंवा ती चौकशी समिती तपासेल की 42 कोटीची नोटीस दिली, जो सरकारी जागेचा व्यवहार आहे. शेवटी जेव्हा एखादी नोटीस आपण देतो तेव्हा सरकारी जागेचा व्यवहार जो आहे तो या नोटीसमधनं जे काही 42 कोटी येणार आहे ते नेमके कशाचे आहे हे मला तपासावं लागेल. कारण आपण व्यवहार रद्द करतो आहे. व्यवहार रद्द करताना 42 कोटी काय घ्यायचे याचेही मला तपासावं लागेल आणि त्यांनी काय दिली हे चेक करावं लागेल. मी आधी स्पष्ट केलं आहे की विकास खारगे अप्पर मुख्य सचिवाची समिती काम करताय. मी काल असं म्हटलं होतं की 42 कोटीची जी नोटीस दिली आहे ती तपासून घेतो. खरं तर मुद्रांक अधिनियमात असं आहे, जो काही व्यवहार झाला आहे 300 कोटीचा त्यावर 60% 21 कोटी रुपये ही स्टॅम्प ड्युटी भरायला पाहिजे आणि व्यवहार रद्द केला तर रिकन्व्हेन्स तेवढेच पैसे भरायला पाहिजे. मुद्रांक नियमाप्रमाणे नोटीस बरोबर आहे.